अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार सिद्धाराम मेत्रे यांचा शिंदे सेनेत एकतीस मे रोजीचा पक्षप्रवेश ढकलण्यात आला असून तो आता जून रोजी सकाळी वाजता होणार असल्याची माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली सिद्धाराम मेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत दाखल होण्याचा निर्णय घेतलाय हा पक्षप्रवेशाचा सोहळा अक्कलकोट येथे संपन्न होणार होता पक्षप्रवेशासाठी तयारी देखील सुरू झाली होती मात्र एकतीस मे रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्ली येथे भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या समवेत नियोजित बैठक असल्याने हा पक्षप्रवेश सोहळा तात्पुरता रद्द करण्यात आला आहे त्यांच्या पक्षप्रवेशाची नवीन तारीख पाच जून रोजी निश्चित करण्यात आल्याची माहिती शिंदे सेनेच्या प्रवक्त्यांनी दिली प्रवेश होता त्या ठिकाणी त्याच्यामुळं पाच तारखेला चित्रामजी पाच जून या दिवशी चित्रामजी मेंद्रे साहेब यांचा ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश होणार आहे हा लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी कार्यक्रम ¡Vamos! Sí. Sí.